नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्र्यासह श्रीकांत शिंदे यांना धमकी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पुत्र खासदार श्री श्रीकांत शिंदे यांना धमकी देणाऱ्या व्यक्तीला मुंबई गुन्हे शाखेने पुणे परिसरातून अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी हा एकोणीस वर्षाचा विद्यार्थी आहे. आरोपीने सोशल मीडियावरून धमकी दिली होती. त्याच्याविरुद्ध कलम पाचशे सहा दोन आणि कलम पाचशे पाच एक बी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. आरोपी शुभम हा मूळ नांदेडचा असून तो पुण्यात शिकत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो पदवीच्या पहिल्या वर्षाचा विद्यार्थी असून धमकी देण्यामागील हेतू तपासण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभय नावाच्या व्यक्तीने अकरा फेब्रुवारी रोजी ट्विटरवरती एक पोस्ट लिहून म्हटले होते की, मला एकनाथ शिंदे यांच्यासोबत फोटो हवा आहे. मी गुंडगिरी सुरू करण्याचा विचार करत आहे. माझ्याकडे थोडासा अनुभव आहे आणि मला गुंड मार्गदर्शन करू शकतात. या पोस्टला वरकडने स्वतःच्या अकाउंटवरून रिप्लाय देताना म्हटले आहे की, बंदूक मी आणून देतो भाऊ तुला, पण पहिला गेम एकनाथ शिंदे आणि श्रीकांत यांचाच कर. मुख्यमंत्री आणि आणि त्यांच्या मुलाच्या हत्येबाबत खुलेआम बोलणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांनी ट्विटरवरती ही पोस्ट पाहिल्यानंतर तत्काळ सायबर पोलिसांकडे हे प्रकरण सोपवले, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर मुंबई गुन्हे शाखा आणि दहशतवादी विरोध पथकाने कारवाई करीत आरोपीचा जीमेल I डीशी जोडलेला I P address आणि त्याचा मोबाईल नंबर आणि त्याचे लोकेशन शोधून काढले. त्यानंतर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पुण्यात धाव घेऊन वरकडेला बे बेड्या ठोकल्या. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याबद्दल? मुख्यमंत्री श्रीकांत शिंदे यांना दिलेल्या धमकीमागे आरोपीचा काय हेतू असेल याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.